श्री काशीखंड अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. मग तो गार्हपत्याग्नी तप साधनी संकल्प धरोणी मग आला आनंदवणी जान्हवी तीरी सत्वर. तेने मणिकर्णिकेसी केले स्नान नमस्कारिला देहली गण. मग विश्वनाथासी प्रेमभावे करुण केला साष्टांग नमस्कार. सुवर्ण कमळे बहु सुभट महासुंदर अनुच्छिष्ट दिव्य तेजे दंडी नीट ऐसी सहस्त्र अष्टके बिंब नुगवता तरणीचे अंबु आणि तो मणिकर्णिकेचे स्नपन करी विश्वनाथाचे वैश्वानर सूत तो अष्टोत्तर शत कमंडलू भरून स्वर्ग सरितेचे आणोनी जीवन करीतसे नित्य स्नपन उमावराचे आदरे त्रिकाळ स्नान नित्य करी नित्य रावे पवन आहारी ऐसे पूजिला त्रिपुरारी षण्मासवरी साक्षेपे. नारदे सांगितली होती खूण जय सौदामिनी पासाव आदान ते सत्य करावया वचन वज्रधर तेथे पावला. गंगोदके कुंभ भरुनिया जात होता हर पूजावया तव देवे रचिली माया वज्रधरे ते काळी गार्हपत्याग्नी पाचारिला जवळी मेघ दाविला अभ्रमंडळी. मग वज्र तुळिले त्या काळी सुरेशे अग्निवरी प्रळय मेधींच्या विद्युलता सहस्र एक कडकडीता तैसे वज्र देखिले तुळिता अमरेश्वरासी. देखिला प्रळयाग्नी कल्लोळ भयभीत झाला वैश्वानर बाळ. मग क्षणैक राहुनी निश्चळ झाला मूर्छागत ते ठाई. त्या बाळकासी म्हणे वज्रपाणी भयभीत का झालासी मणी. मग उठविला करी धरुणी अमरनाथे ते धवा. म्हणे माग माग रे तुझ मी प्रसन्न तुझी पावली भक्ती परिपूर्ण. मग ऊर्ध्वमुख गार्हपत्याग्न पाहता झाला अमरेशा. म्हणे मज तू झालासी प्रसन्न तरी ऐसा तू समर्थ कोण. म्या जाणितला संपूर्ण मावकर आहेसी तू. तव बोलिला देवाधीश तू नेनसी रे बाळका मी महेश. तुझे भक्ती अवसानाचा दिवस पूर्ण झाला आजीपै. मग अग्नी म्हणे दुराचार्या देवा माझी तू दीर्घ दोषिया. तुवा अभिलाषिली ऋषी भार्या तरी लांछनी तू होसी. काय मागावा तुझवर तू एक आज्ञाधर. ज्याचे सत्तेने चराचर उत्पन्न झाले तो देव. तो वेगळाची असे अनाथदाणी भरोनी उरलासे त्रिभुवनी. ऐसे ऐकोनी वज्रपाणी झाला थोर क्रोधायमान. मग तो ताडू पाहे वज्रघात म्हणे करूया वर्मिकाचा निपात.
तव थांबिनले शिवदूत गोकर्ण शैलादी गण ते. शिवगण देखता अतित्वरे गमन केले सुरेश्वरे. अदृश्य होऊनी एकसरे अमर भुवना पावला. मग त्या शिवगणी बाळकासी सत्वर आणिले शिवापासी. शिवचरणी घातले त्यासी शिवगणोत्तमी. मग शंकरे धरिला हृदयी दशकरी म्हणे मी झालो तुझा आभारी. तुवा मज पूजिले षण्मासवरी ऐसा भक्त नाही देखिला. तुझ वर दिदला संपूर्ण तू माझा तृतीय भाललोचन. तू भक्ता माझी भक्त पूर्ण तेजरूप झालासी. तुझ वर ध्यावया कारण म्या पूर्वी केले विचारण. म्हणून मी झालो प्रसन्न तुझ कारणे बाळका. जे त्रिभुवनीचे तेज अद्भुत ते तुझ म्या केले प्राप्त. तुझ वर ध्यावया जाग्रत असे या स्थळी सर्वदा. तुझे योगे यागहवन सर्व प्रकारे विविध ध्यान. आणि देवांसी भक्ष्य भोजन होऊन जाण तव मुखे. माझी आभाळी तृतीय नयन तो तू महाप्रळयाग्न. त्रिभुवनीचे कार्य तुझ वाचून निष्फळ जाण सर्वही. जे जे वैश्वदेवी अग्निहोत्री ते माझेची रूप त्रिनेत्री. स्वर्ग मृत्यू पाताळ सूत्री जाळीसी प्रळयी संपूर्ण तू. जे जे बर्वे त्रिभुवनी ती तुके तुझ दिदले गार्हपत्याग्नी. तू सर्व देवांचा भागदाणी महायाग समयी. जैसा मी व्यापक चराचरी तैसा तू सर्व जंतूचे जठरी. महाकल्पांती दग्ध करी हा ब्रह्मांड गोळा सर्वही. ऐसा वर देत पंचानन मग शिवे केले नामधारण. हुताशन पावकाग्न दाहकत्वे सर्वदा. तू यागी वैश्वदेवी कृशाण तू प्रभू आणि ज्वलन. तू भक्षितान्नाचा जाण पचन करता जीवांचा. ऐसे हरे केले नामधारण मग त्या ते स्तविता झाला कृशाण. म्हणे जय जय स्मर दहन भालचक्षु सर्वदा. तू परात्पर रूप प्रेमलिंग तू सर्व तेजोमय अंतरंग. तू उदधी भक्त तरंग पूर्णपणे शोभसी. तू अनादि अगोचर क्षणे संहार हा सर्व त्रैलोक्य व्यापार लीला यंत्र तव हस्ती. आता जरी करू तुझी स्तुती जे बोलावे ते तू पशुपती. म्हणून मस्तक ठेविले क्षिती घातले लोटांगण. गण म्हणती शिवशर्म्यासी ऐसा वर झाला गार्हपत्यासी. मग या अग्निपुरीसी राज्याधीश केला साक्षेपे. मग शिव म्हणे कृशाणुसी संख्या नाही तव पुण्यासी. तू माझे निश्रद्धे तुळलासी त्रैलोक्य व्यापका समर्था. तरी परियेसी गा त्रैलोक्य दहना तू वा केली जे लिंगस्थापना. त्यासी म्या केली नामधारणा अग्निश्वर ऐसी पै.
जे अग्निश्वर लिंग पूजिती, अग्निहोत्री वैश्वदेव जे करीती, अग्नी माझी जी नाना द्रव्ये होमिती, तेने तृप्ती सर्व देवा. गण म्हणती शिव शर्म्यासी, तो हा अग्निपुरी निवासी, ऐसे पुण्यफळ यासी प्राप्त झाले महातपे. ऐसे ते सुशील पुण्यशील गण, की ते विष्णू मूर्तीच परिपूर्ण, विमानी बैसोनिया गगन क्रमिती वैकुंठा जावया. तव पुढे कवन लोक देखिला, जैसा कृष्ण पाषाणेची घडिला, दीर्घ शरीर विशाल आथिला, गिरिवर जैसा वनांत. शिवशर्मा पुसे गणांसी, हा कवन लोक सांगा आम्हासी, याची तरी पुण्य सामर्थ्ये कैसी, ती निरूपण करा आम्हा ते. मग शिवशर्म्यासी म्हणती गण, वरवा केला तुवा प्रश्न, तरी परियेसी आदी अवसान, नैरत्त राजयाचे. तरी शिवशर्म्या अवधारी, दंडकारण्याचे तटी विंध्यागिरी, महापुण्यशील नगरी पाठारी विंध्याद्रीच्या. पिंगाक्ष राजा असे ते स्थळी, तो जातीचा असे कोळी, तो नित्य पूजी चंद्रमौळी, नित्यक्रमी महापंथ. तो पिंगाक्ष पुण्यात्मा पुण्यसिंधू, गिरिकुटी असे त्याचा पितृबंधू. तो महातस्कर महाव्याधू, महादुरात्मा तो एक, ताराक्ष नाम असे तयासी, तो असे सदा अरण्यवासी, घात चिंती तसे बंधुपुत्रासी, महाव्याध अपवित्र तो. तव कोणे एके दिनी, कापडी आले काशीयात्रेहुनी, पूजोनिया हर भवानी, तेची मागी पातले. ते राहिले तये नगरी, तव पिंगाक्ष आला ते अवसरी, भावे लोटला चरणांवरी कापडियांच्या. त्यांचिया चरणांची धुळी आपुल्या मुखी घाली ते काळी, म्हणे मज श्रेय घडले चंद्रमौळी, पूजिलियाचे अनायासे. मग केशभार मुक्त करी मौळीचे, राजा चरण कापडियांचे. मग जे परमभाव काशीपुरीचे, ते निरूपिती कापडी. त्यांसी क्षेमालिंगन देऊन, काशी कथा पुसे सत्वगुणे करुण, कैसे घडले तुम्हासी स्नान स्वर्ग सरितेचे. आनंदवूनी नेती आनंदवनी, काम्यकर्मा ते जाळीती म्हणोनी, की स्वयंभू शूलपाणी पूजिले जाण कापडिये. जैसी अलंकार भूषणे मळती, ती अग्निपुटी घाली जेती, मग दिसे की तयांची दीप्ती अनारिसी पाहता ते. तैसे आनंदवन स्थानी महाप्रांजळ असे जी मंदाकिनी, तेची महा अग्निपुट देऊनी काढिले कापडी अलंकार.
जैशा अष्टलोहांच्या जाती तैशा कापडियांच्या ज्ञाती. ते हेम अलंकार जाहले ती विश्वनाथ दर्शने. मग पिंगाक्षे त्या कारणे महाप्रेमे दिधली क्षेमालिंगने. त्यांची करुणी पाद क्षालने केले अवभृत स्नान ते ठाई. ऐसे ते कापडी नाना वर्ण त्यांसी राये दिधले इच्छा भोजन. मग प्राप्त केले शयन जे जे रुद्रे जयासी. मग प्रातःकाळ झालियानंतरे कापडिया दिधली दिव्यांबरे. जी जयाचे मानसी रुची करे ती दिधली तयांसी. मग राजा बोळवीत निघाला दक्षिण पंथ तया दाखविला. तेथेच राजा स्थिरावला कापडी झाले मार्गस्थ. मग त्या पिंगाक्षाचा पितृबंधू ताराक्ष आडवा आला महाव्याधू. तेने थोर केला विरोधू कापडियांसी तेधवा. हिरली त्याची दिव्यांबरे नाना वस्तू आणि पात्रे सुंदरे. नागविले ऐशिया प्रकारे कौपिना त्याही घेतल्या. ऐसे नागविता ताराक्षेवनी मग ते आक्रंदती दीर्घध्वनी. पिंगाक्षा धाव म्हणोनी करीती अट्टहास. तव पिंगाक्ष धावला वेगेसी परिवार जोडले सैन्येसी. तव देखिले ताराक्षासी नागविता कापडियंते. मग पिंगाक्ष म्हणे कुटीला महाव्याधा अमंगला. योनी भोगिसी रे कुश्चला ऐसिया कर्मगतीने. तव धाविन्नला तो ताराक्ष वीर चापी योजिला बाण सत्वर. तेने विंधिला बंधू कुमर पिंगाक्ष तो. ते संधान पिंगाक्ष चुकवून मग धावला क्रोधायमान. आसुडिता झाला दौर्दंडे करुण तस्कर भूमीसी पाडिला. दोघे झुंजती परस्परे हाके गर्जती गिरिकंदरे. मग काय केले ताराक्ष तस्करे पिंगाक्षासी ते समयी. पिंगाक्ष ताडिला जी खडगे वज्रघाई लोटती जैसी गिरिशृंगे. की उत्पाटती चंडवायू संगे महाद्रुम अवनी जैसे. ऐसा पिंगाक्ष पाडिला क्षितितळी ताराक्षे कापडी हरिले समूळी. दिव्य वस्त्रे आदी सकळी घेऊनी गेला तो. तव कैलासाहुनी शिवगण घेऊनी आले दैव्य विमान. मध्ये अप्सरा करीती गायन दिव्य रूप लावण्य जयांचे. मग विमानी घालुनी पिंगाक्ष कैलासी नेता झाला गणाध्यक्ष. यानंतरे वदता झाला तो विरूपाक्ष स्वगणाप्रती साक्षेपे. हा माझा प्रिय भक्त येणे पूजिला पांथस्थ. कापडियांचे रक्षणी यथार्थ देह येणे अर्पिला. मग शिव म्हणे गा प्रियकरा कापडियांच्या उपकारा. आता तू पावलासी अभयवरा मजपासून.
मज तोषविलेसी गा पूर्ण भक्ता, तुवा जाणितली काशीची महिता. म्हणोनी प्राप्त झाली सायुज्यता मुक्ती तुज. तरी तू माझा परमभक्त, तुज नाम ठेविले नैरृत्य. तू नैरृत्य दिशेचा राजा निश्चित चंद्रार्कवरी केलासे. तरी परियेसी निरतीनाथ, तुझी पराभविली जन्मव्यथा. आता ताराक्ष जाईल यमपंथा, जो का तुझा पितृबंधू. 12 सहस्त्र रौरव असती, त्यांत एवढी न चुके ताराक्षाप्रती. तेथे धर्मराज असे अधिपती, तो जाणे दोषदंड. गण म्हणती शिवशर्म्यासी, ऐसा वर झाला पिंगाक्षासी. निरती दिशेचे राज्य तयासी दिले जाण शंकरे. त्याचे तुज निरूपिले मूळ स्थान, ऐसिया सामर्थ्ये झाला पावन. तो हा नैरृत्य देश संपूर्ण निरूपिला जाण शिवशर्म्या. यानंतरे विमान पुढे चालिले, तव त्याने आणिक देखिले. मग शिवशर्म्याने पुसले गणांप्रती. म्हणे तो सुशील पुण्यशील गणा, माझी पूर्ण कीजे हो कामना. स्थिर चालो दीजे विमाना क्रमिता पंथ. हा कवन लोक कवन प्रजा, कवन तो या लोकींचा राजा. येणे कैसे आराधिले वृषभध्वजा, ते काय तप पुण्य जाणावे. ऐसे कवन याचे नेम व्रत, की हा लोक झाला यासी प्राप्त. आणि हा कवनाचा सूत, ते निरूपावे मज लागी. गण म्हणती मथुरावासी, तू बरवा प्रश्न आम्हा योजिलासी. जेणे होतसे मनमळासी पराभव तात्काळ. तुझ्या प्रश्नोदकी प्रक्षालिता मनोगजासी होतसे शुद्धता. की आकलनची मदमत्ता तुझिया प्रश्नांकुशे करुणी. तू परिसे गा ब्रह्ममूर्ती, ये लोकी वरुण अधिपती. गंधर्वती नगरी गंधपर्वती पश्चिम दिशे ते असे तो. 4 लक्ष योजने विस्तीर्ण, 40 सहस्त्र मंदिरे पूर्ण. 60 कोटी याचे सैन्य परमदुर्धर असे ते. 89 कोटी क्षितीवरी, ऐसा नाही गा परोपकारी. याचे आधारे खाणी चारी वर्तता ती जाणपा. हा जलवृष्टी करीतसे क्षिती, तेने सर्व बीजे उद्भवती. वापी कूप तडागे भरती, पूर्ण सरिता सरोवरे. सप्तसागर सर्व सरिता, गंगा आदी करुणी तत्वता. यासी जळे पूर्णता, हा वरुण करीत अकी. जळे विन सरिता विशोभित दिसती, जळे विन शोभती वनस्पती जळे देवऋषी पितरा तृप्ती तो वरुणोपकार जाणावा. या वरुणापासाव द्विजवरा वनस्पती फळती अपारा मग त्या येती उपकारा सर्व जनांकारणे.
याचेनी क्षितितळी पुष्य याती नाना वर्ण सुगंध जाती असती. प्रमथादिकांसी बहुप्रीती धरिती मौळी सर्वदा. नवलक्ष याती तृण भूमंडळी उद्भवे सर्व वरुणजळी.
मग धेनू स्रवती महितळी पंचामृते उत्तमती चहू खाणींची या जीवासी जीवनाविन जीवित्व कैंचे त्यासी. परोपकार करता सर्वांसी ऐसा हा वरुण जाणपा. नाना मिष्टान्ने परिपाके होती विरिंची हरिहरादिका तृप्ती. त्या सर्व धान्यांची उत्पत्ती या वरुणापासाव जाणपा. सर्व जनांची या कामना हा वरुण पूर्ण करी जाणा. आणिक परियेसी गा ब्राह्मणा या वरुणाचा उपकार. जे देवांचे मुकुटी रत्नमणी आणि पृथ्वी गर्भी ज्या रत्नखाणी तयांची बीजे या वरुणापासून उत्पन्न होती सर्वदा. तीच बीजे शुक्ती गर्भी पडती तेथे मुक्ताफळे निपजती. कर्दळी गर्भी पडता उत्पत्ती होतसे कर्पुराची. जय वृष्टी करीती स्वाती
तै दारण ऊर्ध्व शुंडा करीती स्वाती तोये शुंडा मुखी घेती कुंभस्थळी साक्षेपे. मग तेने गजमुक्ते निपजती या वरुणापासाव चिंतामणी होती. ते अष्टधातूंसी सुवर्ण करीती भरवसा जाण सर्वथा. या सर्व जणांच्या हिता कारण चार पदार्थ परिपूर्ण. ते आता परिसा कोण कोण सांगो यथार्थ. सर्व सुगंध सर्व आहार सर्व वस्त्रे संपूर्ण अलंकार. या चहूंचे मूळ साचार एक ते असे लक्ष्मी. ती लक्ष्मी वरुणापासुनी जन्मली नंदिकेश्वराचे नयनी. तो नंदी अवतार असे म्हणोनी वरुणाचा सत्यपै. या वरुणापासाव उत्पन्न होती चहू खाणींची या जंतू जाती. हे चार पदार्थ उपयोगा येती देवा मानवा श्वापदांसी. ऐसा हा वरुणेश्वर चहू खाणींचा कल्पतरू थोर. या वेगळा या सृष्टीचा व्यापार न चले विरिंची देवाचा. गण म्हणती शिवशर्म्यासी एवढे सामर्थ्य जोडले तयासी.
हा प्राप्त झाला या पदासी ते कवण तप याचे सांगू. ब्रह्मयाचा पुत्र कर्दम ऋषी झाला नव्हता पुत्र त्यासी. म्हणून आलासे तप साधनासी आनंदवणी तो.
त्या कर्दमे केले तप साधन मानस पूजे पूजिला त्रिलोचन. ऐसे तप झाले जी संपूर्ण 5 लक्ष संवत्सर. नित्य स्नान मणिकर्णिकेसी मानस पूजा करी शिवासी. कर्दमाचिया संतोषला भक्तीसी मग तो दृश्य झालासे. कर्दमे घेतले करी जीवन मग स्तविला तो पंचानन. म्हणे आता जी भाव संपूर्ण नव्हे तुझ वाचुनिया. भक्तीने संतोषला हर म्हणे कर्दमा पूर्ण दिधला वर. आता होईल तुझ कुमर तो जाण थोर उपकारी. मग तिसरा नेत्र स्फुरिता चंद्रमौळी तेज दीप्ती तेथुनी निघाली. ते कर्दमाचिया अर्ध्यांजळी माझी पडली येऊनी. तेथेची झाला तया कुमर शिव म्हणे लाधलासी रे वर. तेची गुण नाम साचार वरुण ऐसे जाणपा. ऐसा हर झाला प्रसन्न कर्दमासी दिधले पुत्रदान. की तो पूर्ण रत्नांची खाण चतुर्दशांची पै. ऐसा कर्दमासी पुत्र झाला आनंदे उल्हास वर्तला. मग पुत्राचा व्रतबंध केला 5 संवत्सरी. मग कोणे एके काळी अपूर्व वर्तले तये स्थळी. ते महा आश्चर्य श्रोती सकळी श्रवण कीजे सावधान. तो वरुण आणि ऋषी बाळक आनंदवना गेले सम्यक. जलक्रीडा खेळता कौतुक अच्छोदनाम सरोवरी. जळी बुडी देता कर्दम कुमर भारे जैसा शीतकर. त्यासी देखुनी आला मगर अकस्मात परियेसा. मग त्या मगरे नेला तो वरुण ऋषी पुत्र गेले पळून. मात ते सांगती येऊन कर्दम ऋषी जवळीके.
ऋषीपुत्र म्हणती कर्दमासी मगरे नेले जी वरुणासी. गेला होता अच्छोद सरोवरासी जलक्रीडा करावया. तव तो कर्दम महामुनी बैसलासे शिवध्यानी. म्हणे शिवपूजा प्रहारुणी कीजे पुत्रांचे वर्ण धावणे.
तरी हे न घडेची सर्वथा शिवेची दिधले पुत्रार्था. तरी ते शिवपूजा वृथा करावी आता कासया. यथार्थ पूजिता त्रिनयन जय प्राप्त होतसे मृत्यूपासून. तरी तोची पुत्र आम्हासी आणून शिवची देईल संतोषे. म्हणून उठेना शिव पूजिता ध्यानी लक्षी गिरिजाकांता.
मग झाला शिवासी पूजिता मानस पूजे करुणी. शुद्ध मने केले अभिषिंचन शुभ वाचेने केले सुगंधार्पण. ज्ञानचक्षु उजळून दीपमाळा लाविली. ब्रह्मरस तो नैवेद्य करुणी पूर्ण पूजिला शूलपाणी. मग पाहतसे पुत्रा लागुनी ध्याना माझी साक्षेपे. ध्यानी पाहतसे सप्तसागर गंगा सरिता ओघ अपार वापी कूप तडाग सरोवर लक्षितसे ध्यानी सर्वही. ध्यानी लक्षी सप्तपाताळ आणिक पाहातसे धरातळ पर्वत अष्टकुलाचल लक्षिले ध्यानी सर्वदा. ऐसे त्रिभुवन लक्षी मुनिवर तव देखिले अच्छोद सरोवर तेथे मगरे नेला कुमर खेळता ऋषी पुत्रांतुनी. मगरे नेऊनी ठेविला विवरी. मग त्या जलदेवी सुंदरी म्हणती हे विघ्न उदेले आम्हावरी सागरासारिखे. तरी हा कर्दम ऋषींचा नंदन त्रिभुवनी रक्षक पूर्ण विश्वनाथाचिया वरापासून प्राप्त झाला कर्दमासी. तरी हा बाळक सुकुमार यासी आपण मागेल सागर यास्तव त्या जवळी नेऊनी कुमर देऊ कर्दमाचा आदरे. तो शिवभक्त कर्दम ऋषी कोपे दग्ध करील त्रैलोक्यासी तो विघ्न करील सागरासी या पुत्रास्तव साक्षेपे. मग जलदेवी मिळोनी समस्त सागराजवळ नेला कर्दम सूत. मग त्याही जाणविला वृत्तांत सागरासी वरुणाचा. समुद्र म्हणे जलदेवतांसी तुम्ही भले आणिले यासी आम्हासी मागता कर्दम ऋषी कल्पांत थोर होईल. आपुले मंदिरी असता निश्चित विघ्न उदेले अकस्मात परी होते आपुले पूर्वार्जित ते उपयोगा आले एकाळी. मग सागरे त्या कर्दम सुतासी आलिंगिले हृदयासी सर्व अलंकार भूषणेसी वरुण तोषविला सागरे. दिदले रत्नमणी बहुत अविंद मुक्ते केली प्राप्त आणि देवांसी जे अप्राप्त ते अलंकार दिधले. ऐसा शृंगारिला कर्दम कुमर मग काय करीतो नदीश्वर धरुणी आणविला तो मगर तत्काळची ते ठाई. मग पाशी बांधोणी मगराप्रती दिधला वरुणाचे हाती त्या वरुणासी घेऊनी आला सरितापती कर्दमाजवळी तेधवा. ऐसा आणिला काशी भुवन तव कर्दम बैसलासे शिवध्यानी. मग प्रार्थिता झाला दीनवदनी सरितानाथ ते समयी. कर संपुट लावणी भाळी मस्तक ठेविले क्षितितळी मज क्षमा कीजे पादतळी चरणरज होय तुमचा. सागरे देखिला कर्दम ऋषी जेवी मित्र उदय झाला पूर्व दिशेसी तेव्हा समुद्राचे मानसी प्रवर्तले महद्भय. मृगाजीन घालोनी क्षितितळी कर्दम बैसला शिवाजवळी. जैसा गज चर्मावरी चंद्रमौळी तैसा शोभला कर्दम तो. कर्दमासी म्हणे सरितानाथ मज ठाऊका नसे वृत्तांत.
जेणे धरिला तुमचा सूता तो वरुणापाशी दिधला. कर्दम पाहे जव दृष्टी तव मगर बांधिला पुत्रपृष्ठी. मग हृदयी होऊनी थोर संतुष्टी पुत्र घेतला जवळीके. कर्दम कुरवाळी बालकासी म्हणे हा शिवे प्राप्त केला आम्हासी. मग प्रत्युत्तर सागरासी वदता झाला कर्दम तो. कर्दम म्हणे हो सरिता नाथा संख्या नाही मगराचिया सामर्थ्या. त्याची हरिली गा जन्मव्यथा श्री काशीच्या दर्शने. या काशीचा प्रादुर्भाव ऐसा येथे जंतू न पावे जीवदशा. कल्याण कल्पी हा भरवसा अनर्थ न होय सर्वथा. या मगराची थोर पुण्य सामुग्री जया ते प्राप्त काशीपुरी. आता याचा अन्याय कोण विचारी या त्रैलोक्य मंडळा माझी. ऐसी आज्ञा असे वेदशास्त्री जो जंतू वसे काशी क्षेत्री तो जाणावा त्रिनेत्री शिवची केवळ साक्षात. अनेक तीर्थे असती अनेका स्थळी परी तो स्नान करी मणिकर्णिका जवळी. तो साक्षात चंद्रमौळी ऐसे वेद बोलती. कर्दम म्हणे गा नदीश्वरा अन्यायी न म्हणिजे या मगरा. हा वंद्य झाला समस्त जलचरा अन्यत्र स्थळींचिया. मग समुद्र गेला मणिकर्णिक स्नाना पुढती आला शिवदर्शना. मग केली लिंगस्थापना तया ते नाम सागरेश्वर. लिंगस्थापना करुणी सागर नमस्कारिला विश्वंभर. मग जाता झाला नदीश्वर आपुलिया स्थानासी. मग वरुण म्हणे पितयासी एवढे सामर्थ्य केवी तुम्हासी. जे सागर आला प्रार्थनेसी ते कवण तप आचरलाजी. मग कर्दम म्हणे रे कुमारा नित्य नित्य पूजितो शंकरा. तेने वंद्य चराचरा आणि स्वर्गीचिया देवांसी. सर्व काळ आराधिजे विश्वनाथा तरी त्या ते विघ्न नसे सर्वथा. अनंत हरे जन्मव्यथा 84 लक्ष योनींची. ऐसे ऐकोणी पितृवचन मग तप आचरे वरुण. नित्य भक्षी तरुपर्ण जी का गलित वात स्पर्शे. ऐसे 5000 संवत्सर वरुणे पूजिला तो शंकर. जो भक्तवत्सल करुणाकर प्रकटला तो शूलपाणी. वरुणाची देखोणी तपशक्ती तेने थोर संतोषला पशुपती. मग वर द्यावया प्रीती कर्दम सुतासी सरसावला. शिव म्हणे रे कर्दम सुता माझिया पूर्ण भक्ता तुझिया मणींचे मागरे आता तुझ वर दिधला वेळी. मग करिता झाला वरुण स्तुती म्हणे जय जयाजी शिवमूर्ती. भक्ता रक्षिसी कल्पांती काशीपुर निवासिया. तुझे करावया स्तवण मज सामर्थ्य असेल कोठुण.
वेद वर्णून शकती गुण तेथे मी किती मानुषी. तू जरी तोषलासी पंचानना माझी भक्ती झाली तुझी आमना. तरी म्या केली लिंग स्थापना यासी देई वर आता. तरी परियेसी गा वृषभ ध्वजा हे पृथ्वीचे जन करी माझी प्रजा. सागर सरिता जळ जंतूचा सागरा राजा करावे मज एवेळी. मग शिव वदे यथातथ तुझ इतुकेही दिदले स्वामित्व. आणिक या लिंगाचे महत्व परिसे वरुणा सादर. तरी ऐसा असे माझा वर लिंगा नाम वरुणेश्वर. मी येथे निरंतर आणिक वर तो ऐसा. जे वरुणेश्वर लिंग पूजिती त्यांसी इच्छिली फळे प्राप्त होती. त्यांसी वरुण लोक प्राप्ती यगायगी निरंतर.
मग वरुणासी म्हणे वृषभ ध्वज जो वर दिधला तेजपुंज. तेने तुझ केला म्या महाराज गंधर्वपुरी पश्चिमेचा. तुझ क्रीडता सरोवरी ज्या मगरे नेले होते विवरी. तोची वहन तुझिया दारी दिधला म्या. गण म्हणती शिव शर्म्या द्विजा पृथ्वी जन वरुणाची प्रजा. हा गंधर्वाचा राजा कर्दम सूत वरुण जो. हे कथा शिव सांगे भवानी प्रती ते लोपामुद्रेसी श्रवण करवी अगस्ती. ते शिष्यांप्रती सांगे परमप्रीती सत्यवती सूत व्यासमुनी. शिवदास गोमा श्रोतयांसी विनंती करी वृद्ध करेसी. आता विमान जाईल कवण्या लोकासी ते परिसा अत्यादरे. इति श्री स्कंदपुराणे काशीखंडे वरुणलोकवर्णन नाम दशमाध्याय. शुभं भवतु. श्रीरस्तु.